दोन मुली आणि सोन्याच्या नाण्यांची पिशवी. एके दिवशी एमा आणि कॅथरीन या दोन छोट्या मुली रस्त्यावर फिरत होत्या. अचानक एमाला सोन्याच्या नाण्यांनी भरलेली एक पिशवी सापडली. ती लगेच पुढे गेली आणि तिने ती उचलली. अरे वा, कॅथरीन आनंदाने ओरडली, आपल्याला सोन्याच्या नाण्यांची पिशवी सापडली. आपल्याला? एमाने आश्चर्याने विचारले. मी ती पिशवी शोधली, तू तर फक्त पक्ष्यांकडे बघत होतीस, त्यामुळे हे सगळे सोन्याचे नाणे माझे आहे. कॅथरीन नाराज होऊ लागली. तेव्हाच त्यांच्या समोर एक जिन्न प्रकट झाला. तो म्हणाला, ज्याची ही पिशवी आहे त्याला शाप मिळेल. हे ऐकून एमा घाबरली. अरे नाही, आपण मोठ्या अडचणीत सापडलो, ती रडत म्हणाली. ते ऐकताच कॅथरीन हसली आणि म्हणाली, आपण ही पिशवी तर तुला सापडली, ती तुझी आहे, त्यामुळे अडचणीतही फक्त तूच आहेस. असं म्हणत कॅथरीन तिथून निघून गेली. कथेतून शिकवण: जसे कराल तसे भराल.